आता लगेच लोकसभा निवडणुका होऊ घातल्या आहेत, तर त्यासाठी सोळा मार्चला आचारसंहिता लागू झाली आहे आणि आचारसंहिता लागू झाल्याने सर्वच प्रशासकीय कामे थांबली असे सामान्य लोकांना वाटते. पण आचारसंहिता लागू झाली असली तरी सर्वच प्रशासकीय कामे थांबत नाहीत. तर जाणून घ्या कोणत्या कामांवर बंदी नाही ते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कोणते कोणते कामे तुम्ही आचारसंहितेमध्ये पण करू शकता, पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं आवश्यक आहे. तर नमस्कार सर्वांना, मी sarita waghmare आणि तुम्हा सर्वांचं तुमच्या आवडत्या Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. कोणत्या कामांवर बंदी नाही हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, परंतु तुम्ही या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला सुरुवात करूया. आचारसंहिता लागू झाल्याने सर्वच प्रशासकीय कामे थांबत नाहीत. जाणून घ्या कोणत्या कामांवर बंदी नाही ते. दोन हजार चोवीस अपडेटच्या लोकसभा निवडणुका जाहीर झाल्या आहेत. पंजाबमध्ये एक जून रोजी मतदान होणार आहे. सोळा मार्च रोजी तारखा जाहीर होताच देशभरात निवडणूक आचारसंहिता लागू झाली. आचारसंहितेत अनेक कामावर बंदी घालण्यात आली असली तरी काही प्रशासकीय कामे सुरूच राहणार आहेत. आचारसंहिता लागू झाल्यानंतर सर्वच प्रकारची कामे सर्वच प्रकारची प्रशासकीय कामे ठप्प होतात असे सर्वसामान्यांना वाटते, मात्र तसे नाही. आचारसंहिता लागू झाल्यानंतरही अनेक कामे थांबणार नाहीत. आता कोणती कामे करता येणार आहे ते बघूया. या कामांसाठी प्रतीक्षा करण्याची गरज नाही. जसे की आचारसंहिता लागू झाल्यानंतरही तुम्ही तुमची पेन्शन घेण्यासाठी सरकारी कार्यालयात जाऊ शकता. पेन्शन घेण्यासाठी जर तुम्ही सरकारी कार्यालयात गेलात तर कोणतेही अधिकारी हे नाकारू शकत नाही. त्याचबरोबर आधार कार्ड व जात प्रमाणपत्र बनवण्याचे कामही या काळात सुरू राहणार आहे. त्याचप्रमाणे वीज, पाणी, स्वच्छता यासंबंधीची कामे सुरळीतपणे सुरू राहतील. मी नेहमी भगवंताचरणी अशी प्रार्थना करते की जे पृथ्वीतलावर सर्व जे जीवसृष्टी आहे, सर्व लोक आहेत, त्यांना सुखी आणि समाधानी ठेवावं, निरोगी ठेवावं. पण समजा एखाद्याला जर गंभीर आजार असेल तर उपचारासाठी आर्थिक मदत घेण्यास तुम्ही पूर्णपणे मुक्त असाल. तसेच रस्त्याच्या दुरुस्तीचे काम सरकारला सुरूच ठेवावे लागणार आहे. याशिवाय सध्या सुरू असलेल्या कोणत्याही प्रकल्पावर कोणताही अडथळा येणार नाही. कोणतेही अधिकारी आचारसंहितेचे निमित्त पुढे करून तुमचे महत्त्वाचे काम पुढे ढकलू शकत नाही.
जसे की घराच्या नकाशासाठी अर्ज केला असेल तर तो मंजूर केला जाईल, मात्र यासाठी नवीन अर्ज घेतले जाणार नाहीत, हे सर्वांनी लक्षात ठेवावं. आता कोणती कामे पूर्णपणे बंद होतील हे बघूया. निवडणुकीची तारीख जाहीर झाल्यानंतर आणि आचारसंहिता लागू होताच कोणतेही नेते किंवा अधिकारी सार्वजनिक उद्घाटन करू शकत नाही किंवा पायाभरणी करू शकत नाही. यासोबतच नवीन कामांनाही मंजुरी दिली जाणार नाही. आचारसंहिता लागू होणाऱ्या भागात शासनाच्या यशाचे फलक लावले जाणार नाहीत. त्याचवेळी आधीच लावलेले होर्डिंग काढले जातील. संबंधित मतदारसंघात अधिकृत दौरे होणार नाहीत. सरकारी वाहनांमध्ये सायरन लावले जाणार नाहीत. तसेच सरकारी इमारतीमध्ये पंतप्रधान, मुख्यमंत्री, मंत्री किंवा इतर नेते आणि राजकीय व्यक्तींचे फोटो लावण्यावर बंदी असेल. कोणतीही व्यक्ती किंवा नेता सरकारच्या कामगिरीच्या जाहिराती प्रिंट, इलेक्ट्रॉनिक किंवा इतर माध्यमात देऊ शकणार नाही. या काळात सर्वसामान्यांनीही सोशल मीडियावर पोस्ट टाकताना काळजी घ्यावी. कोणताही संदेश शेअर करण्यापूर्वी किंवा लिहिण्यापूर्वी आचारसंहितेचे नियम वाचणे महत्त्वाचे आहे. तर अशा प्रकारे यादी होती, ती मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर
माहितीकरिता सांगितली.
तर ही कामे आपल्याला जी करायची नाही ती कामे यामध्ये दिली आहे, ती कामे आचारसंहितेमध्ये करायची नाहीत. आणि कोणकोणती कामे आचारसंहितेमध्ये करता येणार आहे याचे पण नोट दिली आहे व्हिडिओमध्ये, तर ते तुम्ही लक्षात नसेल तर पुन्हा व्हिडिओ बघाल. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर भरपूर लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींपर्यंत पोहोचवा. तर भेटूया अशाच एका महत्त्वाच्या माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.